आणि ह्या पद्धतीनं ते केलं. आज बघा, बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला 2006 206.25, कलम 80चा 2, कलम 108, कलम 118(1), कलम 115(2). आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम, मी काही ते वकील नाहीये. नंतर 352, 351चा 2, 3चा 5, नवीन जे कलम आलं ते. हा गुन्हा 17/5/2025 ला दाखल झाला. आज तारीख किती? 22 5. बर, मी सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे कौले की बाबा मी सांगितलंय गुन्हा दाखल करायला, कडक वागायला. मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे, अजिबात एक देखील मायेचा लाल त्याच्यातनं सुटता कामा नये. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद, तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको.